हाय हॅलो फ्रेंड्स, तर मी आहे vaibhavi कांबळे. मी राहते सेनापती कापशी येथे. तर मी आज जात आहे आमच्या मामा मामींच्या गावी. तर हे आहे अलाहाबाद. इथून आम्ही आमच्या मामा मामींच्या गावी जात आहे यात्रेसाठी. मी आणि माझे मिस्टर व त्यांचे दोन भाऊ व माझी नणंद असे आम्ही पाच जण जात आहोत. तर तुम्ही बघू शकता किती छान व्ह्यू दिसत आहे. मला माझ्या मिस्टरांसोबत गाडीवरून जाताना खूप म्हणजे खूप मज्जा येते. तर तुम्ही गाईज बघू शकता ही गाडी आमच्या मधी मधी किती करत आहे. आता आमच्या आमच्यासोबतच येते का काय मामाच्या घरी. तर मी यांना आता बोलले की ही गाडी लय मधी मधी करते आपल्या, त्यामुळे या गाडीच्या आपण पुढं जाऊया. आता माझे मिस्टर ही गाडी पुढे घेतात. आम्ही आता ह्या गाडीला ओव्हरटेक करणार आहोत. तर पाहू शकता आम्ही आता त्या गाडीच्या पुढे आलो आहोत. किती छान वातावरण असतं ना गावाकडचं. मला तर गावाकडे खूप मजा येते. आता ह्या रोडवरून आम्ही आता टर्न घेतला आहे. इथे आमचे भाऊ नणंद इथे आहेत. ही माझी लाडकी नणंद आहे. आता इथून तुम्ही गाईज बघू शकता खूप म्हणजे खूप छान व्ह्यू आहे. आता इथून पुढे पण तुम्ही खूप छान, खूप म्हणजे खूपच छान तुम्ही वातावरण पाहू शकता. ढगात तर किती छान सूर्य दिसत आहे. आता आहे आले आहे आमच्या मामा मामींचे घर. किती छान आणि किती छोटंसं. आता पाठोपाठ आमचे भाऊ नणंद पण आलेले आहेत. आणि मला हे छोटंसं घर खूप म्हणजे खूपच आवडलं होतं. आणि ते माझ्या मिस्टरांसोबत ही क्यूट मणी त्यांच्यासोबत मस्ती करताना. तर आता या क्यूट मनीसोबत आम्ही मस्ती करून झाले. आता आम्ही यात्रेत फिरायला जात आहोत. आता आम्ही सर्वजण यात्रेमध्ये खूप म्हणजे खूप मज्जा करणार आहोत. मी आणि माझे मिस्टर नाही, मी मी पहिल्यांदाच जात आहे. माझे मिस्टर ह्याच्या आधी गेले होते. ही आहे माम माझ्या मामाची मुलगी, व्हाईट ड्रेसवाली. तिचं नाव आहे धारा. तर आम्ही इथे तर आता तुम्ही पाहू शकता आम्ही देवीच्या मंदिराच्या इथे आलो आहोत. श्री काळामा देवी प्रवेशद्वार इथे. ह्या देवीचं नाव काळामा देवी आहे, त्यामुळेच ह्या गावाचं नाव पण काळामा बेलेवाडी असं नाव पडलेलं आहे. आणि खूप म्हणजे खूपच गर्दी झालेली आहे इथे, तुम्ही पाहू शकता. कुठून कुठून लांबून लोक आले आहेत.
हे किती क्यूटचं पिल्लू झोपलं आहे तिच्या आईच्या खांद्यावर. गाईज, खूप खूप गर्दी होती आणि लोक सर्व सर्व लोक माझ्याकडेच पाहत होते, कारण की मी व्हिडिओ शूट करत होते त्यामुळे. आणि ही सासनकाठी बघ बघू शकता तुम्ही, तीन चार काट्या आहेत तिथे, सासनकाठी म्हणून असतं ते. माझे मिस्टर व त्यांचे भाऊ ते काय आतमध्ये आले नाहीत लवकर, त्यांना कुठं तर बाहेर जायचं होतं. तर माझे नणंद आणि माझ्या मामाची मुलगी परत गेले होते नारळ कापूर आणण्यासाठी, ते आता आलेत. आता आम्ही देवीच्या पाया पडायला चाल चाललो आहोत आतमध्ये. मी कधी या देवीला पाहिलं नव्हतं, आज फर्स्ट टाईम मी देवीला पाहणार आहे इथल्या. तर तुम्ही पाहू शकता खूप म्हणजे खूप गर्दी आहे. मला माहीत नव्हतं इथे कॅमेरा अलाउड आहे का नाही, तिथं विचारल्यानंतर कळालं की आहे अलाउड. इथे पाहू शकता तुम्ही सासनकाठी कसे नाचवत आहेत ते. हे सर्व दृश्य पाहताना मला खूप छान प्रसन्न वाटत होतं एकदम. तर ही आहे ती काळामा देवी, तुम्ही पाहू शकता. देवीचं असं रूप मी कधी पाहिलंच नव्हतं. डोळे आणि हे सगळी सजावट एकदम मन प्रसन्न करून टाकणारे आहे. तर ही माझी नंदुबाई काहीतरी बघत होती खिडकीतून. मी म्हटलं बघूया काय चाललंय, तर ती पण तेच पाहत बघत होती जे मी बघितलं होतं मगाशी, सासनकाठी ना नाचवत होते ते. काय स्टॅमिना आहे त्या लोकांचा. तर आता इथे म्हटल्या मामी चला जाऊया, आता खूप वेळ झाला आहे, त्यामुळे आता आम्ही घरी जात आहोत.
लहान मुलांना पण फिरायला किती उत्साह असतो ना, आईवडिलांच्या खांद्यावरून जाताना किती छान मज्जा येत मज्जा येत असेल त्यांना खूप. तर इथे आता आम्ही नारळ फोडणार आहोत. त्याच्यानंतर आम्ही सेल्फी काढली, खूप फोटोज काढले. आणि ही ही ननंद ननंदबाई जी इथं थांबले ना, तिथं त्याच्या खाली ना देव आहे, तिथं आम्ही परत जाऊन बघितलं, कारण की तिथं आम्हाला वरती एक माणूस बोलला की तिथं थांबू नका, तिथं मंदिर आहे खाली. तर आम्ही बघितलं, मला खूप वाईट वाटलं, बापरे. तर आता आम्ही तिथून जात होतो, पण माझी नणंद बोलली की मला ह्या जम्पिंग जपांगमध्ये बसायचं, ह्याला म्हणतात जम्पिंग जपांग. पण आम्ही तिथून निघालो, कारण की माझ्या मिस्टरांचा मला कॉल आला होता, त्यामुळे वेळ झाला होता, त्यामुळे आम्ही आता घरी जात आहोत. तुम्ही पाहू पाहू शकता तुम्ही काय टाइमपास चालला यांचा, कुणाचे पण फोटो बघतायत. <laughs> देवाला आले नाही काय नाही. तर नंतर ह्यांनी सांगितलं की आम्ही आलो होतो. मग त्याच्यानंतर आम्ही पुढे गेलो, तिथे ह्यांना ह्या पाळण्यात बसवलं. खूप म्हणजे खूप मस्ती केली ह्या लोकांनी सग सर्वांनी, तुम्ही पाहू शकता. माझ्या नंदुबाईला हे खूप आवडतं उड्या मारायला, पण माझ्या मामाच्या मुलगीला काय उड्या मारता येत नाहीत. शेवटी कंटाळून ती पहिल्यांदा बाहेर आली. ती बाहेर येतच होती, परत तिला नंदुबाईंनी माझ्या खेचलं, पण ती शेवटी नंतर ती पहिला बाहेर पडतेच. इथे लहान मुलांच्या गाड्या वगैरे खूप छान होतं सर्व. त्या मामाच्या मुलगीचा दुसऱ्या दिवशी बारावीचा पेपर होता, त्यामुळे ती उतरली खाली.
पण ही काय उतरेना झाले. तर आता आम्ही आलो आहोत घरी आणि आता मला पण खूप कंटाळा आला आहे. माझ्या नंदुबाईला तर फारच कंटाळा आला आहे, तिच्यासोबत ही मनीसुद्धा. तिला कसला कंटाळा आला आहे काय माहिती. धाराने बोलवलं तिला उठ मनी म्हणून, पण तिला पण काय उठायला होत नव्हतं. कशी झोपले बघा, एकदम क्यूट क्यूट. पण मला तिचं क्यूटनेस आवडतच नव्हतं, त्यामुळे मी तिला खूप अशी डुलवत होते. <laughs> पण ती काय उठायचं नाव घेत नव्हती. तर आता ही मनी काय उठायचं नाव घेत नाही. चला तर मग हा होता आजचा माझा firstvlog. त्यामुळे आता नेक्स्ट vlog मध्ये आपण भेटू. Thanks for watching. Bye bye.